सर, उद्या इलेक्शनचा टप्पा आलेला आहे आणि उद्या रिझल्टची सगळ्यात मोठी वेळ आहे आणि सगळीकडे उत्सव अशा प्रकारे मनवला जात आहे. काय आपण तयारी केलेली आहे इथे कळमण्याला?
उद्या 4 तारखेला सकाळी 8 वाजतापासून मतमोजणीला सुरुवात होईल.
नागपूर जिल्ह्यातील नागपूर आणि रामटेक या दोन्ही लोकसभा मतदारसंघांची मतमोजणी 4 जून रोजी कळमना मार्केट यार्ड येथे होणार आहे. यासाठी नागपूर जिल्हा निवडणूक प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयातील बचत भवन सभागृहात आज मतमोजणीच्या तयारीची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर इटनकर बोलत होते. निवासी जिल्हाधिकारी अनुप खांडे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी प्रवीण माहिरे, जिल्हा माहिती अधिकारी विनोद रापतवार यावेळी उपस्थित होते. मतमोजणी केंद्रांवर मतदान यंत्रातील EVM प्रत्येक विधानसभा क्षेत्रासाठी स्वतंत्र मतमोजणी कक्ष तयार करण्यात आला असून प्रत्येक कक्षामध्ये 20 टेबलवर मतमोजणी होणार आहे. सकाळी 8 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या समक्ष टपाली मतमोजणीला सुरुवात होईल. त्यानंतर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या समक्ष संबंधित विधानसभा क्षेत्रातील मतदान यंत्रांवरील मतमोजणीला सुरुवात होईल. मतमोजणी केंद्र परिसरात प्रवेश करताना पोलिसांकडून प्रत्येक व्यक्तीची तपासणी केली जाणार असून अधिकृत पास असल्याशिवाय कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी इलेक्ट्रॉनिक्स व प्रिंट माध्यमांच्या प्रतिनिधींना मतमोजणीच्या पूर्वतयारीविषयी सविस्तर माहिती दिली.
सर, उद्या इलेक्शनचा टप्पा आलेला आहे आणि उद्या रिझल्टची सगळ्यात मोठी वेळ आहे आणि सगळीकडे उत्सव अशा प्रकारे मनवला जात आहे. काय आपण तयारी केलेली आहे इथे कळमण्याला?
उद्या 4 तारखेला सकाळी 8 वाजतापासून मतमोजणीला सुरुवात होईल. सर्वप्रथम आपण पोस्टल बॅलेटची मतमोजणी करणार आहे. त्याच्यानंतर आपण EVM control units यांची आपण मतमोजणी करणार आहे. जवळपास जर आपण LAC न्याय बघितलं तर काही LACमध्ये 17 राऊंड होईल, कदा 20 राऊंड होईल, कुठे 23 राऊंड होईल, परंतु सगळे राऊंड्स आम्हाला 4 वाजतापर्यंत संपवायचा आमचा प्रयत्न आहे. ते झालं की त्याच्यानंतर आपण जे मॅन्डेटरी 5 VVPATचे स्लिप्स मतमोजणी करतो ते आपण सुरू करू, जेणेकरून आणि उद्या जर बघितलं उन्हाचाही त्रास आहे, पाऊसही येऊ शकतो, त्यामुळे दोन्ही आम्ही कूलर्स, AC, फॅनची पण अरेंजमेंट केलेली आहे. उपरोक्त प्रमाणामध्ये पाण्याची उपलब्धता तिथे राहणार आहे आणि त्याचबरोबर पाऊस जर आला तरी वॉटरप्रूफिंग आपण सगळं करून ठेवलेली आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये काउंटिंग सुरळीत पार पाडण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे.
सर, पोलीस प्रशासनची किती बंदोबस्त राहणार आहे?
जवळपास 2,000 ते 2,500 पोलीस कर्मचारी त्या APMCच्या गोडाऊनच्या परिसरामध्ये उपस्थित राहील, जेणेकरून कसलीच अनुचित घटना तिथं घटू नये आणि समन्वयामध्ये उद्याची काउंटिंग प्रोसेस पार पडेल.
आपण एक नवीन प्रश्न तयार केलेला आहे की जेणेकरून म्हणजे जो GST वगैरे आपण जे 40,000 EVM जर टेस्ट करायचे असतील तर तुम्ही 40,000 हे नवीन फी आणि GST सुद्धा तुम्ही लावलेला आहे, या मागचं काय कारण?
नाही, त्याच्यामध्ये मॅडम सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सनुसार ECIनी एक ऑर्डर काढलेला आहे, परिपत्रक काढलेलं आहे. त्याच्यामध्ये जर 2 नंबर आणि 3 नंबरच्या कॅन्डिडेटला जर वाटलं की आम्हाला VVPAT DU आणि CU तपासणी करायची आहे, त्यांनी प्रिस्क्राईब फी भरून ते विदिन 7 डेजमध्ये अप्लिकेशन केलं तर त्यांना ECI त्याची परवानगी देणार आहे आणि त्यानेकरून ते कॅन्डिडेट त्या इंजिनियरच्या प्रेझेन्समध्ये आणि जिल्हा प्रशासन आणि इलेक्शन मशिनरीच्या प्रेझेन्समध्ये ते तपासून घेऊन शकतो.
जो 40,000 रुपये जे आपण त्यांच्याकडनं वाटवणार आहे, तर मग हा पेमेंट गव्हर्नमेंटला जाणार की कोणाच्या?
गव्हर्नमेंट ट्रेजरीमध्ये जाणार.
सर, किती वाजेपर्यंत?
पर्यंत आम्ही प्रयत्न करू. एक वेळा EVM मोजणी झाली की ट्रेंड आपल्याला कळेल, पण एक्झॅक्ट त्याच्यानंतर आम्हाला टॅब्युलेशन करायला, कारण स्टॅट्युटरी प्रोसेस असल्यामुळे बरोबर ॲक्युरेटली बघावं लागतं, त्यामुळे संध्याकाळ निकाल लागायला तरी होईल. दिलेले आहे त्याच पत्रकारांना मीडिया सेंटरमध्ये अलाउड पण दोन्ही मतदारसंघ केलेले आहे, जेणेकरून एका वेळेस 240 EVM मोजले जाईल. Thank you.